गरीब हा अधिक गरीब होत चाललाय आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय. गरीब म्हणून जन्माला आला असेल काही हरकत नाही, गरीब गरीब म्हणून जन्माला येणं पाप नाही, पण गरीब म्हणून जर पुढे मृत्यू आला आपल्याला तर ते सर्वात मोठं आमच्या पुढच्या पिढीसाठी पाप असेल. त्यामुळे तुम्हाला उठलं पाहिजे. लोक म्हणतात आयुष्यात पैसा सर्व काही नाही, नक्कीच, पण असं म्हणण्यापूर्वी खात्री करा की तुमच्या खिशात मुबलक पैसा असला पाहिजे. नुसतं आपल्याकडे नसताना नुसतं म्हणा पैसा सर्व काही नाही, हे नाही. पैसा महत्वाचा आहे, तो सर्व काही नाही, पण सगळ्या गोष्टी खरेदी करायला तुम्हाला पैसा लागतो. त्यामुळे आपल्या बापाची गरिबी जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत तुम्ही शांत नाही बसलं पाहिजे. आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव किंवा आपण काय सोसलेलं आहे हे आपल्या मुलांना सांगितलंच पाहिजे. आपल्या आई वडिलांची परिस्थिती बदलली नाही तर या जन्माला अर्थ नाही, ती बदललीच गेली पाहिजे.